हॅलो गाईज, सुदर्शिनी ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कसे सगळे? मस्त मजेत ना? मीही मस्त आहे. बघा, सकाळचे वाजलेले आहे साडेदहा. आता मी निवडते मेथीची भाजी. बघा किती घाण आहे मेथी. मेथीची भाजी निवडत आहे. आजचा मेनू आहे माझा मेथीची भाजी आणि चपाती. आज टिफिनला सुट्टी आहे, कारण की माझी गुडिया स्कूलला नाही गेलेली आज, तर आज सुट्टी घेतली. तिची तब्येत थोडी डाऊन आहे म्हणून. तर आज माझं खूप लेट होणार आहे स्वयंपाक. हे बघा, घर वगैरे आवरायचं आहे. आवाज कसा येतो, हवा खूप हवा सुटली ना, घाबरले मी. मेथी तर एका बा हाताने निवडता येतच नाही आहे. व्हिडिओ कसा काढायचा. हे बघा ही मेथी, दोन गड्डी मेथी आणली. दोन गड्डी मेथी याला किती वेळ लागतो? अर्धा तास एक तास तरी लागतो नीट करण्यासाठी. प्रॉपर क्लिनिंग करून त्याला नीट करावं लागतं. वॉश करण्यासाठी अर्धा तास, भिजत घालायचं. प्लस मेथी निवडायचं मला खूप कंटाळा येतो बघ. खूप का सगळ्यात किचकट काम आलं तर मेथी. हे निवडानिवडीची कामं मला नाही जमत अजिबात, खूप कंटाळा येतो. आपली दुसरी भाजी असते त्याची बरं असतं ना, बटाटे टोमॅटोची चटणी ठेचा यासारखं मला बनवायचं असेल तर खूप फास्ट आणि झटपट बनतं. मेथीची भाजी बनवायची बोलली तर बापरे, इतका कंटाळा इतका कंटाळा येतो. निवडण्यातच एक तास जातो त्याला. पूर्ण निवडायचं, अख्खं मेथी निवडायचं म्हणलं तरी एकट्याने निवडायचं दोन मेथी, खूप खूप डेंजर. वेळ लागतो, खूप वेळ लागतो पण मेथी निवडायला. आणि खूप किचकट काम राहतं मेथी निवडायचं, खूप वेळ लागतो ना मेथीला. त्यामुळे मी जास्त तरी मेथी खात नाही, खाते पण कधीतरीच खाते. हे बघा बाबू, खुशी, चकला चोकच आणलं मी. म्हणजे बच्चा झोपलेली आहे, तिची तब्येत डाऊन आहे, फीवर आले तिला. आज स्कूलला सुट्टी, उद्या एक दिवस स्कूल आहे, परवा दिवशी तर हॉलिडे आहे. महाशिवरात्रीची सुट्टी असणार आहे स्कूलला. बाबू उठ ना.
हे बघा, किडे वगैरे फिरलेले असतात ना, ते पानं नीट बघून घ्यावे लागतात. हे बघा, हे बघा, हे बघा, किडे फिरतात. हे पाने चेक करून घ्यावं लागते. त्याच्यामध्ये आळ्या असतात बारीक मेथीच्या ह्याच्यात. पानांवरती जे किडे फिरतात ना, वाईट वाईट असतात, त्याच्यावरती आळ्या असतात. बघितलं मी एकदा. उठणार रे. हे बघा, आहेच सगळे जेवढे पण एक मेथीचे आहेत ना काड्या, त्याच्यामध्ये राहणारच ते, हंड्रेड पर्सेंट राहणार. हे बघा, खूप आता केला मला किती वेळ झाला बघा, कमीत कमी अर्धा तास झालेला आहे. मी दहा वाजता बसले नीट करण्यासाठी, अजूनपर्यंत माझा दोन गड्डा कंप्लीट नाही झालेले आहेत मेथीच्या. आजी वगैरे असतात ना गावाकडचे, ते खूप फास्ट करतात, म्हणून मला इतकं हे काम किचकट वाटतं ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, ह्याच्या थोड्याशा काड्या पण घ्यायच्या. मेथीच्या काड्या पण खूप टेस्टी लागतात म्हणतात. मेथीच्या काड्यांची पण भाजी बनवतात, तुम्हाला माहिती का? मी ऐकलं असं, पण कधी केलेलं नाही आहे आणि बनवलेलं तर अजिबातच नाही आहे. मेथी तुम्ही कोणत्या पद्धतीने करता? कोण डाळ टाकतो, कोण शेंगाचं कूट टाकतं, मटकीची डाळ टाकतं, आम्ही मुगाची डाळ टाकतो. माझ्या नवऱ्याला मुगाची डाळ आवडते मेथीमध्ये आणि मला आवडते मेथीमध्ये मटकीची डाळ टेस्टी लागते. सगळ्यात टेस्टी म्हणलं तर मटकीची डाळ लागते, हो ना. आता हे ग्रीन सब्जी भाजी खायची आहे प्रॉपर, मला सांगितलेलं आहे तसं डॉक्टरने. ग्रीन सब्जी, विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जेवणामध्ये इन्क्लूड करायचं आहे. खुशी, ए गुडिया, उठतेस का? हे बघा, किती वेळ झालं मी एकच सब्जी निवडते. बाबू उठतेस का? इतकं कडक ऊन पडलं, आत्ता तरी साडे दहा वाजलेत, असं वाटतं की साडेबारा एक वाजलेत. बघितलं का ते साईड आमच्या बाजू बघा, हे बघा, बघितलं कसलं ऊन पडलं ना कडक, विचारायला नको, इतकं कडक ऊन पडलेलं आहे, बापरे.
अशा उन्हामध्ये बाहेर जायची तर अजिबात इच्छा होत नाही माझी तरी. जेवढं घरात आपण बसेल तेवढंच चांगलं. उन्हात त्रास नाही करून घ्यायचा अजिबात. ऊन बघूनच इथंच त्रास, श्वास खालीवर होतोय उन्हाला बघून द्या. इतकं तरी डेंजर ऊन दिसतंय ते लांबूनच. बापरे, साडे दहा वाजलेत तर असं वाटतंय खूप टाईम झाला आहे. कशी आहे ना मेथी? दोन गड्ड्याची मेथी आहे तरी फार वेळ लागतो. जर छोटी असेल तर लवकर होतं फास्ट. ही मोठी गड्डी आहे ना, ज्या काय म्हणतात ते हायब्रेड हायब्रेड आहे, मोठ्या पाण्याची आहे. ते म्हणतात ना ज्वारी मेथी पाहिजे, ते खूपच चांगले असतात, टेस्टी पण असते खायला.